टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हां.
Sachin Bhaiya Pawar का? भैया जय जय महाराष्ट्र.
हो बोलतोय. जमात.
हा, भैया एक प्रॉब्लेम होता.
बर.
आमचे महाराज मुंडे महाराज म्हणून,
मुंडे महाराज.
हां, त्याच्यासोबत जरा फ्रॉड झाला.
कुठून बोलताय तुम्ही?
आ, आळंदी.
बर.
आपले मामाचे ते, त्याच्या संग तुम्ही बोला, तुम्हाला ते सगळी माहिती सांगतील कसं कसं झालं ते.
बर. बर.
ते बोला त्याला.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय झाला प्रॉब्लेम?
हां.
ते एक नाशिकची टो ट्रॅव्हल्स एजन्सी म्हणून एका माणसाचा फोन आला होता आम्हाला.
बर, तुमचं नाव काय महाराज?
नारायण महाराज मुंडे.
बर, कुठे असता तुम्ही?
मी असतो वाशिम जिल्हा, माझं गाव आळंदीला असतो.
बर.
हम्म.
अच्छा, काही कीर्तन करायचं?
हो हो दादा.
बर, ठीक आहे, बोला ना दादा.
तर ते प्रॉब्लेम असा झाला, आम्ही इकडे मध्य प्रदेशमध्ये होतो आणि आम्ही म्हणजे असं ट्रिपला वगैरे जातो, कथा वगैरे बाहेर असतात.
बर. हां.
मग एका मित्राचा फोन आला की त्यांना तिकडे द्वारकेला जायचं होतं.
बर.
अ, त्यांचे पाच पन्नास लोक होते, फिरायला जायचं होतं त्यांना.
हं, हं.
मग या महिन्यामध्ये सगळ्या महाराष्ट्राच्या गाड्या इथे जगन्नाथ याला गंगासागरला जातात.
बर बर हां.
मग गाड्या काय खाली नव्हत्या कुठल्याच. मग त्यांचा फोन आला, म्हणले एखादी गाडी बघा.
बर.
मग माझ्याकडे एक नंबर होता, त्यांना तो नंबर दिला मी, तुम्ही कॉन्टॅक्ट करा बाबा आणि प्रत्यक्ष जाऊन हे करा. तर त्या माणसाने त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, सगळं झालं आणि ॲडव्हान्स म्हणून त्यांच्याकडून पंचावन्न हजार रुपये घेतले बघा.
हां. कोणी?
अं, त्या ट्रॅव्हल्स एजन्सीवाल्याने.
बर, हां.
त्यांनी पंचावन्न हजार रुपये घेतले आणि काल त्यांना निघायचं होतं तर काल गाड्याच पाठवल्या नाही त्यांनी सात तारखेला.
तुम्ही त्यांचं कुठून कॉन्टॅक्ट केलं होतं त्या समोरच्या ट्रॅव्हलसोबत?
हा, हॅलो.
ट्रॅव्हलसोबत कुठून कॉन्टॅक्ट कोण केलं होतं?
अं, तो कॉन्टॅक्ट म्हणजे अं, मला म्हणजे मला त्याने अगोदर कॉन्टॅक्ट केला ट्रॅव्हल्सवाल्याने, कुठल्या तरी ग्रुपवरून त्यांनी माझा नंबर काढला, त्याच्या त्याची पावती वगैरे सगळं आहे आपल्याकडं.
हं. समोर मराठी माणूस आहे का?
हा मराठीच माणूस आहे, नाशिकला राहतो वाटते तो कुठंतरी,
हं, हं.
मराठीच माणूस आहे.
बरं.
हरीश गा गावंडे म्हणून काहीतरी त्याचा आहे डिटेल सगळं, त्यांनी पासबुक वगैरे टाकलं होतं आम्हाला.
हां.
हा, आणि नंतर फोन बंद करून त्यांनी गाडी पाठवली नाही आणि त्यांचे मित्र आहे पंचावन्न हजार रुपये घेऊन बसलाय तो.
हां.
तर त्याला कॉन्टॅक्ट केला तर त्या नंबरला कुठली तरी बाई फोन उचलते, ती सांगते आम्ही दोघं सोबतच हे करतो, परंतु तो या दोन तीन वर्षात चोट्टेपणा करतोय, असं करतो तसं करतो, ती बाई सांगत होती.
आता आता बाई फोन उचलते का?
हा, आता त्या नंबरला हा त्या फोन नंबरला त्यांनीच व्यवहार केला त्या नंबरला, आणि आता ती बाई उचलते कालपासून फोन.
पहिला तो पहिला तो उचलला आणि आता तो उचलतो. बर
हां, तर ते आता त्याच्यात आपल्याला पैसे काढण्यासाठी काहीतरी म्हटलं मार्गदर्शन काहीतरी तुमच्याकडून पाहिजे होतं.
बर बर. पहिली एक गोष्ट महाराज, अशा फ्रॉड गोष्टीवर ऑनलाईन विश्वास ठेवायचा नाही.
हो.
आपण समक्ष जायचं त्या ट्रॅव्हल्सवाल्या. पुण्यात भरपूर आहेत ना?
हा,
पुण्यात भरपूर आहेत ना ट्रॅव्हल्स एजन्सी?
नाही, आम्ही जे करतो ना स्वतः नगरच्या गाड्या करतो, त्या गाड्या खाली नव्हत्या, पण त्या मित्राला जायचंच होतं अर्जंट, पण म्हटलं बाबा तू कॉन्टॅक्ट कर आणि प्रत्यक्ष जाऊन भेट, हजार दोन हजार रुपये तिकिटाला येण्या जाण्यात जाऊ दे. पण त्यांचे दोन तीन दिवस ते कॉन्टॅक्ट झाले, तो काहीतरी गोड बोलला असेल, त्यांनी फोटो वगैरे पाठवले, त्याची पावती पाठवली, सगळं व्यवस्थित पाठवलं आणि त्यांना लगेच अर्जंट निघायचं असल्यामुळे त्यांनी पैसे पाठवून दिले त्यांना.
हां हां हां. बरं
ते थोडी चुकत झाली की प्रत्यक्ष गेले नाही ते.
बरं.
हां, तर आपल्याला काय नाही, दुसरं काहीच नाही, फक्त पैसे काढायचे त्यांच्याकडून. त्याच्यासाठी काय करावं लागेल?
आता ते फोन लेडीज जे उचलते काय म्हणते ते?
ती म्हणते मी तुम्हाला त्या त्याला म्हणजे धरून देतो, पकडून देतो. ते दोघं सोबत काम करतात वाटते. तर ती म्हणली मला त्याच्यासोबत.
आता कुठं पकडून देतात तुम्ही? पहिले फोन उचलता तुमचं मी त्यांचा नवरा आहे म्हणतो का तो?
हां, मग मी त्याला त्यांना विचारलं, म्हणलं आई साहेब तो तुमचा नवरा आहे का तो? तर ती म्हणली माझा नवरा वगैरे काय नाही, आम्ही दोघं पार्टनरमध्ये काम करत होतो.
बरं, मग तुमचा नंबर त्यांच्याकडे कसं काय मग सांगायचं ना?
परंतु हां, मग तिला तेच म्हणलं तुम्ही चार दिवसापूर्वी आमच्याकडून फोन उचलला, तुम्ही म्हणले आहे आमच्या ट्रॅव्हल्स वगैरे सगळं, मग तुम्ही साथीदार तर असणारच स्वतः.
बरोबर.
तर ती म्हणली असं काय नाही, फक्त माझ्या मला खोटं बोलून गेला तो. मग म्हणलं दोन दिवसानंतर तुमच्याकडे हा फोन कसं काय आला परत?
बरं.
तर ती म्हणली माझाच नंबर होता, माझ्या नंबरवरूनच त्यांनी हे केला. मग पहिला गुन्हा म्हणलं तुमच्यावरच दाखल होईल ना आईसाहेब. मी तिला आईसाहेबच बोललो.
बरोबर बरोबर, राईट.
तर म्हणले महाराज असं काय नाही, मी तुम्हाला शंभर टक्के सगळे प्रयत्न करू त्याला पकडून देण्यासाठी, असे मला बोलत होती ती. पण मला ती बाई,
पकडून देण्याचं ते चुत्यागिरी बंद करा म्हणा, येड्यात काढू नका मला आम्हाला.
हां मग तेच म्हणलं, मग ती बाई जरा फ्रॉड वाटली, म्हणलं दोघं मिळून असंच काहीतरी करत असतील.
बरं बरं.
हां, ते राहतात नाशिकलाच तिथं कुठंतरी, पण ते आता बाई फोन उचलते त्यामुळं आम्ही काय कुठली म्हणजे हालचाल केली नाही. मग शिवाला म्हणलं लाव बरं भैयाला फोन, त्यांच्याकडून मार्गदर्शन तरी मिळेल, काहीतरी प्रयत्न करतील ते.
बरं.
हम्म.
आणि तुम्हाला ते ट्रॅव्हल्सवाल्याचं तिकडचं कसं काय ऑनलाईन भेटला नंबर का?
त्याचं आपल्याकडं त्याच्या आपल्याकडे सगळे पावती त्याला पाठवलेल्या, ज्या पासबुकला पैसे पाठवलेत ना ते पासबुक पण आहे, त्याचे फोटो पण आहेत आपल्याकडे दादा.
बरं, हां. बरं
हो.
बरं बरं. मला एक सांगा,
हां,
तुम्ही कुठून घेतलं होतं म्हणतो त्यांचा नंबर?
मग आम्हाला नाही, त्यांनी माझा नंबर कुठून तरी शोधला एखाद्या ग्रुप, आम्ही दररोज कार्यक्रमाच्या वगैरे असं स्टेटसला ठेवतो ना ग्रुपला,
बरं, हां हां.
तर त्याच्यावरून माझा नंबर शोधला त्यांनी.
असं आहे का?
हां, आणि त्यांनी तो हा
किती पैसे पाठव किती पैसे पाठवला? किती पैसे पाठवला मला?
पंचावन्न हजार रुपये, भरपूर पैसे गेले.
कुठलं कुठलं ट्रिप होती?
ते द्वारकेला जायचं होतं, द्वारकेला गुजरात.
बरं, आता पण तुम्ही ऑन the way आहे का?
आ
आता ट्रॅव्हलिंगमध्ये आहे का?
हो.
अच्छा अच्छा. महाराज, असे फ्रॉड गोष्टी भरपूर घडत असतात. रोजचे माझ्याकडे अडीचशे तीनशे कॉल असले.
असं ना?
हा, पहिले चौकशी करायचं महाराज. भरपूर लोक चालत चालत लोकांना येड्यात काढाले.
हो ना गो दादा, हो ना.
हम्म अक्षरशः असले कंडिशन चालू आहे लोकांचे ना.
आम्ही पहिल्याच वेळेस फसवणूक झाली बघा आमची एवढ्या ह्याच्यात.
नाही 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 माणूस चुकतो.
हो ना.
माणसाकडूनच चूक होते, माणूस चुकतो, त्यामधून काहीतरी नवीन शिकतो नंतर ना. हा बाबा, हे चौकशी केल्याशिवाय करणार नाही, चुकूनच नंतर कळत असतो.
बरोबर बरोबर आहे.
हम्म तुमच्या अगोदर भरपूर लोक शिकलेले लोक सुद्धा, शिकलेले लोक सुद्धा चुकतात.
हो.
हम्म
This call is now being recorded.
हा
चुकतात. ह्यामध्ये काय आपण काही मोठी गोष्ट नाही.
बरोबर.
आपण जे काम करतो रोजचे अडचणीमध्ये असलेले लोक असतात. आपण जातपात बघून काम करत नाही, सगळ्यांसाठी काम करतोय.
हो ना दादा.
तुमच्यासोबत अडचण आहे म्हणल्यावर आपलं काम आहे, धर्म आहे आपलं, त्यामध्ये घुसलोय आपण, लोकांना मदत करण्याचं काम आहे आणि त्यांना चांगला धडा शिकवतो मी.
हो.
आता तुम्ही कीर्तनकार महाराज, तुम्ही तुम्हाला असं तुमच्यासारख्या लोकांना सुद्धा त्यांनी येड्यात काढता म्हणल्यावर बघा तिथे सर्वसामान्य लोकांचा काय विषय बघा.
हो. पश्चाताप तोच व्हायला ना दादा, <laughs> की आपण एवढं फिरतो सगळं समजा आणि त्याने आपल्याला सरळ सरळ. पण मी त्यांना म्हणजे मित्राला सांगितलं तू प्रत्यक्ष जाऊन भेट, एवढंही सांगितलं की काय असतं नवीन माणसाला आपण भरोसा ठेवला प्रत्यक्ष जाऊन भेट, तू चौकशी कर, नंतर त्याच्याकडे पैसे दे.
बरं, मला तुमचे यूट्यूब अकाउंट वगैरे आहे का?
युट्यूब नाही,
अच्छा, बरं.
फेसबुकला आहे, फेसबुक व्हॉट्सअप.
फेसबुकला वर तुम्ही टाकत नाही का व्हिडिओ वगैरे तुमचे?
हा फेसबुकला टाकतो ना.
फेसबुकला नाव काय?
नारायण महाराज मुंडे.
नारायण महाराज मुंडे का?
हो,
फक्त नारायण महाराज महाराज आहे का पूर्ण नारायण महाराज मुंडे
नारायण महाराज मुंडे म्हणून आहे.
असं आहे का?
हो.
बरं बरं. कारण का माहिती आहे, यूट्यूबच्या पण माध्यमातून चांगला एक प्लॅटफॉर्म आहे, यूट्यूबच्या माध्यमातून करा.
बरं बरं
हं, लोकांपर्यंत पोचू द्या.
बरं बरं बरं.
मुंडे.
हो.
बरं बरं, ते काय हरकत नाही. त्यांचा नंबर द्या बघू, चांगला झाला शिकवतो त्यांना. तुमच्या कोणाच्या अकाउंटवर पैसे पाठवले त्यांना?
पंचवीस हजार माझ्या अकाउंटवरून पाठवले होते आणि तीस हजार रुपये मित्रांनी त्याच्या अकाउंट फोनपेवरून पाठवले होते.
टोटल पंचावन्न हजार.
टोटल पंचावन्न हजार रुपये घेतले त्यांनी.
बर बर बर.
हो. मी तुम्हाला डिटेल टाकतो ते सगळे आमच्याकडे जे काय त्याचे फोटो वगैरे आहेत ना, आता तुम्हाला डिटेल टाकून देतो सगळे.
हं, हं. माझा पर्सनल नंबर येतो महाराज, त्याच्यावरती टाका तुम्ही.
हो हो.
हां, आणि दुसरी गोष्ट मला आता त्या त्या भडव्याचा नंबर सांगा. नाव काय सांगितलं तुम्हाला त्यांनी?
हरीश हरीश
हरीश पूर्ण नाव?
हरीश गावंडे.
हरीश गावंडे का?
हम्म.
तुमचं नाव सांगितलं ओळखेन तिने?
हा ओळखेल, पण तो फोनच उचलत नाही आता.
बरं, हां.
हरीश धर्मराज गावंडे बघा दादा.
हॅलो,
हम्म.
हरीश धर्मराज गावंडे म्हणून आहे.
बरं ठीक आहे, सांगा नंबर त्यांचा.
नंबर सांगू का?
हो.
दोन मिनिटं.
कधी कालच बुक केले ना तुम्ही?
नाही, बुक करून दोन दिवस झाले आणि
कधी जायचं तुम कधीच होतं, आजचा होता का दौरा?
आम्हाला आम्हाला काल निघायचं होतं आणि मागचे पंचवीस हजार रुपये त्याला परवा दिवशी टाकले.
अच्छा. टोटल किती जणांचं होतं हे टोटल?
हे प एकोणचाळीस एकोणपन्नास लोक जाणार होते.
अच्छा.
हा, त्यांना दुसरी गाडी करून ते निघून गेले. आज आज मुक्ताई.
आणखीन एक मिनिट एक मिनिट महाराज, त्यांचं ट्रॅव्हलिंगचं पूर्ण नाव सांगा, म्हणजे त्या ट्रॅव्हलिंगच्या नाद्यानं कोणी फसू नये नंतर. पूर्ण नाव सांगा ट्रॅव्हलिंगचं, एजन्सीचं नाव त्यांचं.
सांगतो दोन मिनिटं. धर्मराज यात्रा कंपनी म्हणून आहे.
धर्मराज यात्रा कंपनी एजन्सी आहे का, ट्रॅव्हलिंग एजन्सी?
हा.
हां, हा फ्रॉड माणूस, ह्याच्या नावानं असं फसू नये. जेवढे कॉल रेकॉर्डिंग ऐकतील लोक ना, ह्याच्या पुढे फसू नये.
हो, राईट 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 राईट
कारण का आता तुम्ही महाराज तुमचे असे आहे म्हणल्यावर सर्वसामान्य लोकांचे विचार करा तुम्ही, विचार करण्याची गोष्ट आहे महत्त्वाचा.
बरोबर बरोबर आहे दादा.
चालेल, नंबर सांगा महाराज मला तुम्ही.
त्याचा ना दोन मिनिटं सांगतो.
हां.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हरीश गावंडे आहे का? मला ट्रॅव्हल्स बुक करायचं होतं.
तो कुठं गेला आहे माहीत नाही मला.
ट्रॅव्हल्स बुक करायचं आहे मॅडम मला.
हो, पण माहीत नाही ना मला कुठं गेला आहे तो.
कुठे गेलं आहे?
नंबर देऊ का तुम्हाला दुसरा?
हा नंबर त्यांच्याकडे होता ना, परवा दिवशी फोन लावला होता मी.
मोबाईल घरी टाकून गेला आहे.
बरं ठीक आहे, ऐकून घ्या मॅडम, माझ्याकडे कंप्लीट आली आहे.
बोला.
मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला ना सर.
नारायण महाराज मुंडे यांच्याकडून त्यानं पस पंचावन्न हजार रुपये घेतलेले आहे.
हां सर.
आणि तो नारायण नारायण महाराज तो कीर्तनकार महाराज आहे. आणि जे तुम्ही नाशिकमध्ये कुठं जायचं तुमचं काय लोकेशन काढता येणार नाही असं काही विषय नाही. आणि दुसरी गोष्ट काय ते महाराजांचे ते पैसे लवकरात लवकर द्यायला लावा तुमच्या मिस्टरांना.
हो.
हा, कोण आहेत ते?
माझं मिस्टर नाही आहे सर ते. आम्ही बिझनेस करतो एकत्र.
एकत्र बिझनेस करतो, मग ह्या नंबर त्यांच्याकडे कसं काय होतं पहिल्या अगोदर तुम्हाला माहिती नाही का?
त्याच्याकडे मी दिले होता, कारण की तो बोलला मला का माझा मोबाईल खराब झाला आहे.
बरं, मग बिझनेस करताय तुम्ही किती कधी किती दिवसापासून बिझनेस करताय हा तुम्ही ट्रॅव्हलचं?
मी आता तेरा वर्ष झाले.
मग तेरा वर्षामध्ये तुम्ही असंच लोकांना असं फसवत येतो का?
माझा काही संबंध नाही त्या महाराजांना.
अहो मला एक सांगा मॅडम, तुम्ही बिझनेस करताय म्हणताय पार्टनरशिपमध्ये.
पार्टनरशिपमध्ये म्हणजे ते जेवण खावणाचं असलं ना की तेवढंच जाते मी, बाकीचं नाही करत. आणि त्या महाराजांचं माझं पण बोलणं झालं होतं. महाराजांना हे पण बोलली होती की तुम्ही माझा माझ्याशी बोला, तर ते काय महाराज काय बोलले नाही, हरीशभाईशीच बोलायचे. म्हटलं ठीक आहे.
काय काय?
मी महाराजांना बोलले पण होते का तुम्हाला एक जर करायचा असला तर माझ्याशी करा, काही प्रॉब्लेम नाही मला.
हां,
महाराज बोलले नाही.
मग तुम्ही नाही नाही मला सांगा, तुम्ही पार्टनरशिपमध्ये व्यवहार करताय मला तो व्यक्ती तुमच्यासोबत असतो तुम्हाला माहीत नाही का? तुम्हाला न विचारता विचार व्यवहार केले का त्यानं?
हो, महाराजांना विचारा ना, मी महाराजांशी रात्री बोलली आहे.
मॅडम हा नंबर तुमच्या हरीश गावंडेकडे होता. आता तुम्ही तुमच्याकडे नंबर घेताय म्हणलं असं लोकांना येड्यात काय काम करू नका. कंप्लेंट करतोय ना ह्या नंबरवर कंप्लेंट करेल. आता दुसरी एक गोष्ट, तुमची चौकशी का करायची लई मोठी गोष्ट नाही. नाशिकमध्ये भरपूर पोर आहेत आपले.
हो मी येते ना, मला सांगा कोणत्या चौकीला येऊ, मी त्याच्या घरी घेऊन जाते, त्याची बायको पोरं पण तुम्हाला दाखवते.
असं आहे का?
हो चला, मी घेऊन जाऊ का त्याच्या घरी? बोलवा मला.
कुठे त्याचं त्याचं घर त्याचं घर कुठे आहे नाशिकमध्ये सांगा मला.
वा पिंपळगाव लोखंडेवाडी.
बरं, हा व्यवहार तुम्हाला माहीत नाही तसं कर केलं आहे का त्यानं?
हां, मला माहितीच नाही हा व्यवहार. मी जेव्हा
अहो मग मला सांगा एक मिनिट, तुम्ही सरासर चुकीचं आहे का नाही मला सांगा ना. आता मी तुमच्यासोबत पार्ट नाही नाही मला मला एक सांगा मॅडम, तुमच्यासोबत मी काम करतोय बरोबर?
अहो चुकीचं मान्य आहे ना मला. हो सर, हो सर, माझं ऐका. महाराजांनी महाराजांचं तुमचं बोलणं झालं आहे का?
अहो झालंय. मी काय म्हणतो एक मिनिट ऐकून घ्या फक्त माझं.
हां बोला.
मी तुमच्यासोबत व्यवहार करतोय, तुमच्यासोबत बसतोय, करतोय, सगळे बरोबर बोलतोय करतोय, तुम्हाला कसं काय माहीत नाही म्हणतोय मी?
माझ्या माहिती अनुसार व्यवहार झाला आहे म्हणून तर मी बोलते ना. मला जर माहिती राहिला
मग तुम्ही तुम्हाला कळत नाही का तुमच्यावर एवढं ब्लेम आहे, त्याला चांगला धडा शिकवत नाही का तुम्ही?
त्याला आता किती शिकून शिकून काय किती शिकवणार आहे? सोडून दिला मी त्याचा विषय. त्याचं घर दाखवू, त्याची बायको दाखवू, त्याची आई दाखवू, त्याचे पोरं.
कधीपासून कधीपासून सोडून दिले त्याला तुम्ही?
हां,
कधीपासून सोडून दिले त्यांना तुम्ही?
मी आता त्याला भरपूर दिवस झाले सोडून.
हा हो, ह्या व्यवहाराला दोन दो दोन दिवस झाले नाही आणि नंबर तुमच्याकडे आहे आणि आता तुम्ही सांगताय का?
अहो मोबाईल आहे हरीश गावंडे आणि कविता बागुल. क्वालिटीला नाव येतं का नाही कविता बागुल?
नाही नाही कविता येत नाही, फक्त हरीश गावंडे येतो नाव फक्त.
अहो कविता बागुलचं नावावर सिम कार्ड.
नाही नाही येत नाही इथे, फक्त हरीश गावंडे येतोय नाव इथे.
अहो सिम कार्ड कविता बागुलच्या नावाने येतं, हरीश गावंडे.
काय येड्यात काढायचं काम चालू आहे? बरं ठीक आहे, असं म्हणताय का तुम्ही? त्यांचं पूर्ण ब्लेम त्या तुमच्या तो जे पार्टनर आहे त्याच्यावरती टाकताय का आता मग तुम्ही?
मी हे बा, मला जर टाकायचं राहिलं असतं ना तर मी तुम्हाला हे नसतं बोलवलं बोलले की मी येते आणि त्याचं घर पण दाखवते, त्याची बायको.
अहो तुम्ही टाकत व्हाल ना, तुम्ही दोन तुम्ही काय म्हणता लई दिवस झाले त्यांना सोडून दिले म्हणता तुम्ही, आता दोनच दिवस झाले ना व्यवहारला, मग दोन दिवस
दोन आता मला व्यवहारच जर माहिती नाही तर मी काय सांगू?
मग हा नंबर तुमच्याकडे अचानक कसं काय आला आता?
नंबर आहे तर माझ्याजवळच राहणार आहे ना.
नाही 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 मग व्यवहार करताना त्याच्याकडे नंबर आणि व्यवहार झाल्यानंतर तुमच्याकडे नंबर, म्हणजे असं तुम्ही दोन्ही मिळून येड्यात काढताय, लक्षात ठेवा तुम्ही.
तो मला काय बोलला?
तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला याचे तुम्हाला असं सोडेल, लक्षात घ्या, असं धडा शिकवून ना तुम्हाला दोघाला पण. आता बघा तुम्ही.
हो सर.
नाही नाही सर नाही, आता बघा तुम्ही ठेवा फोन आता तुम्ही.
हो.
टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
महाराज,
हां बोला ना दादा.
त्या लेडीजसोबत कॉन्टॅक्ट केलो मी आता जस्ट, ते एक नंबर फ्रॉड दिसते.
बर बर बर
हां, शंभर टक्के नाही, एकशे एक टक्का फ्रॉड आहेत ते.
बर बर
ते लेडीज म्हणते की मला मी त्याला सोडून दिले, मला न विचारते पूर्ण व्यवहार केलेत.
बरं. हां
हां, कधी सोडून दिला म्हणल्यावर लई दिवस झालं, दोन दिवस अगोदर तुमचा व्यवहार झालाय
हां. हो.
आणि सोडून दिले म्हणजे अशी गोष्ट कशी गोष्ट त्यांची?
हां हां.
हां, मग तुम्ही काय करा महाराज माहिती आहे का, आता ते लेडीजला फोन द्यायला मला ते जाणून बुजून तसं करायला.
हो.
आता ते दुसरं मला नंबर द्यायला त्या व्यक्तीचं, आता ते बंदच नंबर देणार मला.
हो, तो नंबर बंदच आहे ब्याण्णवचा.
हां, मग ते बंदच देणार आहे ना.
हां.
मग मला आता दुसरी गोष्ट तुम्हाला एक मार्ग सांगतो, तुम्ही काय करा, व्यवहार कुठून केला तुम्ही?
हां,
व्यवहार कुठून केलात?
काय म्हटले?
व्यवहार व्यवहार तुमचा फोन पे वगैरे कुठून केलात म्हणलो?
ते फोनपेवरून केले ते आमचे राम महाराज नाहीत का, खरा व्यवहार त्यांचा आहे.
हम्म हम्म
ते नाव पण त्यांचंच द्यायचं आपल्याला, कारण त्यांनी काल एक रिपोर्ट दिलेला आहे पोलीस स्टेशनला त्यांच्या नावावर.
दिलेत का?
हां, म्हणजे साधी साधी पाव पावती दिली, आज ते काहीतरी ऑनलाईन पावती देणार आहेत.
चालेल. नाही नाही, मग आज काय करा तुम्ही, ज्या त्या महाराजांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून सांगा की डायरेक्ट पोलीस कंप्लेंट द्यायला लावा ह्या नंबरवर त्याशी.
हां हां. बर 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 बर.
ह्या नंबरवरती आणि त्या समोरच्या व्यक्तीवरती. तुम्हाला तिथे पोलीस स्टेशनमध्ये काय मदत लागल्यास सांगा, तिथे मदत करू आपण तुम्हाला.
हां, चालेल चालेल दादा.
चालेल, ओके ओके.
तुम्हाला तुम्हाला मी ते सगळं त्याच्या पावत्या वगैरे टाकू का?
चालेल, ह्या नंबरवर पाठवा जे आता फोन केला तुम्हाला मी.
हा, तुमचा प्रायव्हेट नंबर आहे ना?
हो, पर्सनल नंबर आहे हा.
बरं बरं दादा, मी तुम्हाला सगळे त्याचे पावत्या, त्याचं रेकॉर्डिंग वगैरे सगळं टाकतो आणि त्याच्या नावावर आम्ही.
चालते, पाठवा पाठवा. आणि अशा फ्रॉड गोष्टीपासून थोडंसं सतर्क आणि थोडं विचार करून चला जावा, खूप लोक बेकार आहेत.
हो ना दादा, हो ना. आम्ही म्हणजे मित्रा मित्रामुळं फसलंय ते, कारण त्याला सांगितलंय मी, तू प्रत्यक्ष जाऊन त्याची भेट घे
हम्म, हम्म.
दादा, प्रत्यक्ष जाऊन भेट घे म्हणलं, राम महाराज सरकटे म्हणून.
हां हां,
हां, नाव ते पावती पण त्याच्या नावावरच बनवली ना त्यांनी. आणि बघा ना, त्यांनी पंचावन्न हजार रुपये घेतले आणि तीसच हजाराची पावती बनवली.
मग तेच ना, असे भरपूर येड्यात लोकांना येड्यात काढतात सर.
हां
विचार करून चालत जावा.
हां.
कुठे काय मदत लागल्यास सांगा, मदत करू आणखी.
हो हो दादा, तुम्हाला या नंबरला टाकतोय मी.
चालेल चालेल, ओके ओके.
चालेल, पण ते कंप्लेंट करावीच लागेल नाही का?
हो करा तुम्ही बिंदास कंप्लीट करा.
कारण त्यांनी बाई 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 पुढं घातली त्यांनी.
हां, असे लोक तुम्हालाच नाही, असे भरपूर लोकांना येड्यात काढल्यावर त्याच्यावर मला कळतो.
बरोबर बरोबर.
हम्म म्हणजे हम्म हम्म
त्याच्या अगोदर पण ते त्यांनी बऱ्याच लोकांना फसवलंय. त्याचा उघड पितळ तरी उघड होईल ना, आहे का नाही?
राईट राईट राईट.
आपण सुरुवात करू, कारण हे चांगलं आप मी काय म्हणतो, त्याचे पापाचा घडा भरला तेव्हा ते आला, त्यांनी आपल्याला फसवलंय.
चालेल चालेल महाराज. Right right right.
आपण थोडं मागं लागू तुमच्या माध्यमातून.
चालेल चालेल, तिथं कुठेही मदत मागा दादा, महाराज मदत करू आपण. असल्या लोकांना चांगला धडा शिकवू आपण.
हो दादा, तेवढी मदत करा आम्हाला पैसे काढूस तर.
चालेल चालेल, ओके ओके.